100% आत्मनिर्भर शेतकरी बनवणारा all in one Indian power tiller mini tractor. शेतकरी बंधूंनो, पेरणी, फवारणी, कोळपणी, वखरणी, डवरणी, रेझर, सरीयंत्र सर्व अवजारे एकाच मशीनला असलेला हा all in one Indian agro power tiller mini tractor Indian agro industries Krishi mall Moshi Pune यांनी आपल्यासाठी बनवला आहे. तर शेतीच्या सर्वच प्रकारच्या आंतरमशागतीची कामे तुम्ही या पॉवर टिलरच्या माध्यमातून या ठिकाणी करू शकता. तर हे पेरणी यंत्र याला जोडलेलं आहे. खत आणि बी एकत्रच पेरणी याच्या माध्यमातून तुम्ही करू शकता. आता पेरणी यंत्रात जे अवजार बनवले आहे ते कम्प्लीट ॲडजस्टेबल आहे. तर 6 इंच, 9 इंच, 12, 15, 18, 24 वेगवेगळ्या साईजमध्ये तुम्ही ॲडजस्टमेंट करून पेरणी करू शकता. ह्याला 3 खताचे आणि 3 बॅचे असे वेगवेगळे पाईप जोडलेले आहेत. तर सोयाबीन, मका, ज्वारी, हरभरा, गहू, उडीद, मूग या व अन्य पिकांची पेरणी तुम्ही या मशीनच्या माध्यमातून करू शकता. तर शेतकरी बंधूंनो, तसेच सोयाबीन, ज्वारी, हरभरा, उडीद, मूग, मका या व अन्य पिकांमध्ये कोळपणीचं काम देखील तुम्ही करू शकता. याला पाठीमागं 2 कोळपे एकाच सोबत चालतात. तसेच हा वखर जो चालू आहे तर याच्या माध्यमातून तुम्ही कापूस असेल, तूर असेल किंवा बाकीची पिके किंवा फळबागा असतील त्याच्यामध्ये वखर किंवा कोळव मारून किंवा मोगडा पाळीचं काम तुम्ही याच्या माध्यमातून करू शकता. फॅब्रिकेटेड बॉडी जी आहे ती अतिशय हेवी आणि मजबूत क्वालिटीची बनवली असल्यामुळे पाहिजे तेवढा लोड तुम्ही याच्यावरती देऊ शकता. तसेच शेतकरी बंधूंनो, तुम्हाला भर लावायचे असेल किंवा सऱ्या काढायच्या असतील सर्व प्रकारचं काम तुम्ही या पॉवर टिलरच्या माध्यमातून करू शकता. तर याची जी साईज आहे ती 2.5 फूट रुंदी याची असल्यामुळं सर्वच प्रकारच्या पिकांमध्ये आंतरमशागतीसाठी तुम्ही याला आरामात वापरू शकता. चाकं जे आहे ते ॲडजस्टेबल आहे, अंतर कमी जास्त करता येतं. आणि पाठीमागे जी पण आपण अवजार जोडलेले आहेत तर रेझर हे ॲडजस्टेबल आहे 1 फुटापासून 3 फुटापर्यंत. तसेच वखर किंवा बाकी कुळव जे आहे ते देखील तुमच्या गरजेनुसार पेरणी यंत्राची साईज आत बाहेर तुम्हाला करता येते, 2 फणांमधलं अंतर वगैरे. आणि कोळपणी यंत्र देखील जशी तुमची पेरणी साईज असेल, प्रत्येक भागात पेरणी साईज ही वेगवेगळी असते पिकांनुसार. गव्हाची पेरणी कमी अंतरात असते, तसेच सोयाबीन किंवा हरभरा तुम्ही जास्त अंतरात पेरता. तर ज्या पण पद्धतीची पिकांची साईज किंवा पेरणी साईज तुमच्याकडे असेल त्याच्यानुसार ॲडजस्टेबल कोळपणी यंत्र आपण या ठिकाणी बनवून देतो. आता हे पेरणी यंत्र जे आहे ते फुल्ली ऑटोमॅटिक आहे. खाली चाक असल्यामुळं पाहिजे त्या साईजमध्ये तुम्ही धान्य खाली पाडू शकता, अंतर कंट्रोल करू शकता, कारण वेगवेगळे रोटर त्याच्यामध्ये तुम्हाला दिलेले आहेत. हे रोटर बदलून वेगवेगळ्या पिकांसाठी, ज्वारीसाठी वेगळं रोटर, सोयाबीनसाठी वेगळं रोटर, हरभऱ्यासाठी वेगळं, भुईमुगासाठी वेगळं, तर पाहिजे त्या साईजचं रोटर तुम्ही त्या ठिकाणी लावून पेरणी त्या ठिकाणी करू शकता. तर पेरणी यंत्र, फवारणी यंत्र, कोळपणी यंत्र, वखर, कुळव, रेझर सर्व अवजार एकाच मशीनला असणारा एकमेव all in one Indian power tiller mini ट्रॅक्टरचा प्रत्यक्ष डेमो पाहण्यासाठी इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज कृषी मॉल मोशी पुण्याला भेट द्या. घरबसल्याची संपूर्ण माहिती मिळवण्यासाठी दिलेल्या नंबरला संपर्क साधा. डिलिव्हरी घरपोच मिळेल. जय जवान, जय किसान.